अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र बारामतीकर यांना मी सांगेन त्याला मतदान करा आणि खासदार सुद्धा सांगेल त्याला मतदान करा बारामतीला देशातील कोटी रुपयांचं बक्षीस मिळवायचंय आहे बारामतीकरांच्या मुळे खूप शब्दाला किंमत आले एका कंपनीनं एक कोटी झाडे लावायला खड्डे खांद्याला आणि ठिबक करायला दिलाय आजपर्यंत वरिष्ठांचं ऐकलं आता माझं ऐका मोदी आणि माझे संबंध चांगले आहेत त्यामुळे माझ्या विचारांचा खासदार द्या अशी बारामतीकर यांना साथ घातली मला बारामतीकर यांनी भरभरून दिलं अगदी विरोधकांचं डिपॉझिट जप्त केलं महिलांना त्रास देणाऱ्यांची हायगही नाही उद्या लोकसभा निवडणुकीआधी मला कामाची पावती द्यायची असेल तर मी ज्याला सांगेन त्या खासदाराला मतदान करा मायुती उमेदवार लवकरच जाहीर करेल मी जो उमेदवार देईन त्याला अजित पवार समजून लोकांनी मतदान करावं उद्या काही शेवटची निवडणूक म्हणून येतील परंतु कधी शेवटची निवडणूक येणार उद्या काही लोक शेवटची निवडणूक म्हणून येतील परंतु शेवटची निवडणूक कधीच येणार नाही कामाचं सातत्य टिकवण्यासाठी मला साथ द्या उद्या आमची शेवटची निवडणूक म्हणून मत मागण्यासाठी येतील परंतु त्यांची शेवटची निवडणूक कधी येईल कुणास ठाऊ कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आज पण काही गोष्टी आपण करतोय मी खूप काही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर तुमच्या सगळ्यांच्या भरभक्कम पाठिंब्याच्या जोरावर त्या बाबतीमध्ये माझी कामं चाललेली आहे आता अनेकांना मला काही काही लोकांची तर गंमत वाटते की त्यांना अक्षरशः पोपटराव उपाध्यक्ष मी केलं अध्यक्ष मी केलं सहयोगमध्ये करोडो रुपयाची जागा दराने त्या ठिकाणी दिली कधी कुठलीही अडचण येऊन दिली नाही आणि आता काय मनात आलंय कुणाला माहिती आहे त्यांचं जोरात काम चाललेलं कधी म्हणजे मला काही जण तिकडे गेलेले पण भेटले मुंबईमध्ये येऊन दादा आमची चूक झाली शेवटी तुमच्याशिवाय कोणी काम करू शकत नाही आम्ही बघतो वगैरे वगैरे काही काही ना तर इतकी पंचायत आहे की आज गणेशला ओळख करून दिली तर महिन्यानी गणेश गेला तर तू कोण अशा पद्धतीची काहीची परिस्थिती मला त्याच्यामध्ये कुणाला बदनाम करायचं नाही टीका टिप्पणी करायची नाही पण माझी मात्र तुम्हाला अतिशय स्पष्टपणे विनंती आहे आग्रह आहे उद्याच्या लोकसभेची निवडणूक आधी येणार आहे नंतर विधानसभेची निवडणूक येणार आहे त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर तुम्हाला मला पावती द्यायची असेल तर ही जी सगळी कामं चाललेली आहेत बारामतीमध्ये जो बदल चाललेला आहे आपल्या करा नदी आपली निरा नदी आपली जनाई शिरसाई पुरंदर त्याच्यामध्ये तर मी काय काय निर्णय घेतले कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्या प्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत त्याकरता उद्या ज्या वेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करील पण मी उमेदवार आहे अजित पवार उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे ही माझी तुम्हाला आग्राची मंडतीची कळकळीची विनंती आहे तसं जर कोण भावनिक होतील कोण आणखीन काही सांगतील कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे अमकंच आहे तमकंच आहे आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही परंतु सतत असंच सांगितलं जातं ते तुम्ही भावनिक होऊ नका ही माझी खूप कळकळीची विनंती आहे तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि बारामतीचा नमस्कार तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं ह्याला म्हणतात बारामती तर मला एवढंच आहे की या कामाचं स्पीड असंच राहण्याच्या करता तुम्हाला उद्याच्या काळामध्ये मी जी विनंती करतोय ती विनंतीला आपण सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे त्याबद्दल आपण सगळ्यांनी अतिशय बारकाईनं विचार करा आणि तिथं योग्य पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य केलं मला प्रतिसाद दिला तर पुढची कामं होती नाहीतर मी पुढच्या कामाला बांधील नाही मी अतिशय स्पष्ट सांगतो मी महाराष्ट्र मला खरं आणि स्पष्ट बोलणारा माणूस म्हणून ओळख आहे मला बाकीचे पण माझे उद्योग आहेत ते जर मी एवढं सकाळपासून तिथं काम केलं तर मी विमानन हेलिकॉप्टर घेऊन फिरून मला काय असं सकाळी सहा सहा वाजता उठून फिरण्याची पण गरज नाही त्याच्यावर तुम्ही विचार करायचा आहे की आपलं उद्याचं सा सातत्य टिकलं पाहिजे आपली अशाच पद्धतीनं प्रगती झाली पाहिजे आपला असाच प्रकारचा विकास झाला पाहिजे आपल्यामध्ये अशाच सुधारणा झाल्या पाहिजेत त्याच्यातूनच वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार निर्माण झाले पाहिजेत त्याच्यातूनच वेगवेगळ्या पद्धतीने छोटे मोठे व्यवसाय हे वाढीला लागले पाहिजेत आणि त्याच्यातून तुमच्या माझ्या बारामतीच्या परिसरामध्ये आर्थिक सुबत्ता ही कशी नांदेल बारामती एक शिस्तप्रिय बारामती हिरवीगार बारामती आणि बारामती बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही